नमस्कार, सुंदर माझं कोकण आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आता आपण आहोत राजवाडीमध्ये. हे राजवाडी हे स्थान राजवाडी ब्राह्मणवाडी संगमेश्वरमध्ये येतं आणि इथे आपण एक वैशिष्ट्यपूर्ण कारणासाठी आलो होतो, ते म्हणजे हे जे श्रीदेव सोमेश्वरांचं मंदिर आहे, अगदी दुर्मिळ मंदिर आहे आणि त्याच्याच बाजूला गरम पाण्याची कुंड आहेत जी राजवाडीमध्ये स्थित आहेत. तर इथे आपण आलो. जर यापूर्वीचा व्हिडिओ पाहिला असेल तर ही एक देऊळ आणि गरम पाण्याचं कुंड तुम्हाला दिसलं असेल. आणि इथून आता आपण थेट जातोय तर ते सप्तेश्वर मंदिरात, जिथे प्राचीन जलव्यवस्थापन आणि एक निसर्गरम्य ठिकाण, तसं तर सप्तेश्वरांचं मंदिर, तिथे जाऊन आपण श्रीदेव सप्तेश्वरांचं दर्शन घेऊया आणि बाजूला असणारं जे तलाव आहे, जे कुंड आहे ते देखील पाहूया. तर आता आपण समोरच्या बाजूने आलो राजवाडीमधून. मी इथे परत मुद्दाम थांबलो आहे कारण हा आपल्याकडून जो रोड आला ना गणपतीपुळे मालगुंडकडून, तर तो इथे या हायवेला जॉईन होतो. तर तुम्ही जर पूर्ण गणपतीपुळेकडून येणार असाल आणि तुम्हाला पहिलं सप्तेश्वर करायचं असेल तर तुम्हाला उजव्या बाजूला जायचं आहे. प्रथम आपण डाव्या बाजूला गेलो, पण तिथे न जाता उजव्या बाजूला जायचं आहे, इकडे संगमेश्वरच्या दिशेने. तर आता आपण ह्या बाजून आलो राजवाडीमधून आणि आपल्याला या संगमेश्वरच्या दिशेने जायचं आहे. तो तिथे दिसतोय तो जुना पूल आहे, जुना शास्त्री पूल, आणि हा इथे नव्याने बांधण्यात आलेला शास्त्री पूल आहे. कोकणची पांढरी लाल परी. अर्थातच मुंबई गोवा हायवे असल्यामुळे वाहनांची ये जाई मोठ्या प्रमाणात सुरू असते. तर हा नवीन बांधण्यात आलेला शास्त्री पूल आणि त्या बाजूला जुना आहे तो बघा. तर हा डाव्या बाजूला जो रस्ता गेलेला आहे ना, त्या बाजूला सरळ, तर तो कर्णेश्वर मंदिराकडे जातो आणि हा इथे सरळ रस्ता जातो तो संगमेश्वर बस स्थानक आणि संगमेश्वर बाजारपेठकडे जातो. तर तिथून आपल्याला या दिशेने जायचंय, सरळ संगमेश्वर बस स्थानकाच्या दिशेने सरळ जायचंय. आणि आज वातावरण निर्मिती जरा विशेष झालेली आहे, सुंदर असा ढगांची आरास आपल्याला दिसते.
शास्त्री पुलावरून हार्डली 1 किलोमीटर अंतर आपण पुढे आलोय आणि इथे बघताय हा इंडियन ऑइलचा पंप आहे, पेट्रोल पंप. तर या पेट्रोल पंपाच्या थोडं पुढूनच आपल्याला डावीकडे वळायचं आहे. हा बघा, हा जो कच्चा रस्ता वरती गेलाय तिकडे आपल्याला जायचं आहे. तर समोरून जो रोड आलाय तो शास्त्री पुलाकडून आलाय, तिथून आपण आलो. आणि जो इंडियन पेट्रोल पंप बघितला इंडियन ऑइलचा, तर तो इथेच आहे थोडासा पुढे. त्याच्या पुढे आल्यानंतर थोडासा असा एक डाव्या साईडला रस्ता जातो कच्चा, तिकडून जायचा आहे. निशाणीसाठी हे बघा निळा बोर्ड आहे, महाराष्ट्र शासन शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था संगमेश्वर. तर हा जो बोर्ड आहे त्याच्या समोरूनच रस्ता जातो. हा बघा कच्चा रस्ता आहे, तर तिथूनच आपल्याला वर जायचं आहे. तर या गाड्या देखील जात आहेत तिकडे, तर तिथूनच आपल्याला वर जायचं आहे. तर हा मुंबई गोवा महामार्ग, या बाजूला चिपळूण आणि पुढे मुंबई आणि या बाजूला संगमेश्वर रत्नागिरी. आणि हा बघा हा जो रस्ता आला आहे तर तिथून आपल्याला वर जायचं आहे. स्टार्टला रोड जरासा खराब आहे, हा बघा पूर्ण खराब आहे. थोडंसं इथे आल्यावर थोडंसं डांबरीकरण दिसतंय. तीव्र चढ आहे आणि या चढाने आपल्याला वर जायचं आहे. तर जसं वर याल तशी ही मोठी बिल्डिंगसुद्धा तुम्हाला दिसेल आणि या बिल्डिंगच्या बाजूनच हा रस्ता वर गेला आहे. तर या बाजूने आपण आला आणि या बाजून थोडं पुढे आल्यावर, चढ चढून पुढे आल्यावर दोन रस्ते लागतात. एक या बाजूला डाव्या बाजूला गेला आहे आणि हा उजव्या बाजूला गेला आहे. तर इथे बघता औद्योगिक प्रशिक्षण संस्था संगमेश्वर, तर या रोडने आपल्याला वर जायचं आहे. आणि थोडंसंच पुढे आल्यावर इथे बोर्ड देखील आहे सप्तेश्वर मंदिराकडे. हा रोड अतिशय खराब आहे, येताना सावकाश या. तीव्र चढ दिसतोय आणि चढ असूनही हा रोड खराब आहे खूप. त्यातल्या त्यात जर ॲक्टिवा लहान चाकाच्या गाड्या असतील ना तर खरंच चालवणाऱ्याचीच दयनीय अवस्था होते. चला थोडासा एकच व्यवस्थित पॅच असा लागलेला आहे. पुन्हा इथे एक डाव्या बाजूला रोड जातो, तो न जाता आपल्याला सरळ जायचं आहे.
थोडासा रस्ता आता बऱ्यापैकी आहे, अर्थातच चार चाकी जाऊ शकते एवढा रस्ता आहे. फक्त येताना सावकाश या, कारण अत्यंत निमुळता हा रस्ता आहे. पुढचं वाहन कधी आपल्या समोर येऊन ठेपेले सांगता येत नाही, त्यामुळे सावकाश जा. मात्र तीव्र चढ आहे तिथे. तर इथे संपूर्ण हिरवीगार शेती आपल्याला पाहायला मिळते आणि हा जो रस्ता आहे तर तो हिरवाईतून जातोय. दोन्ही बाजूला हिरवाईने नटलेला प्रदेश. आणि इथे बोर्ड आहे बघा, लावगणवाडी सप्तेश्वर मंदिराकडे जाण्याचा मार्ग, म्हणजे आपण बरोबर आहोत. पुन्हा हा जरा खडबडीचा पॅच लागला आहे. रस्ता थोडा कच्चाच आहे, येताना सावकाश आहे. पुन्हा थोडा लाल मातीचा रस्ता सुरू झाला इथून. तर थोडंसं पुढे आल्यावर आणखीन दोन रस्ते लागतात, एक या बाजून इकडे गेला आणि या बाजून इकडे गेलाय. ते बघा बोर्ड देखील आहे सप्तेश्वर मंदिराकडे. तर आपल्याला सरळ जायचं इथून, लाल मातीच्या रस्त्यावरून सरळ आपल्याला जायचंय पुढे. साधारण मुंबई गोवा हायवेपासून हे अंतर आहे एक 4.5 ते 5 किलोमीटर अंतर अंदाजे असावं. आणि इथे येणारा रोड हा थोडासा डांबरी, थोडासा कच्चा, थोडासा लाल मातीचा असा संमिश्र पद्धतीचे रस्ते तुम्हाला इथे लागतात. येताना मात्र सावकाश या. विशेष काळजी घ्यावी ती दुचाकीस्वारांनी, कारण इथे लाल मातीचे रस्ते थोडे निसरडे झालेले आहेत. पावसामुळे थोडंसं पाणी आहे, तर येताना सावकाश या. फोर व्हीलर इथे आरामात येऊ शकते. तर आता आपण आलो आहोत सप्तेश्वर मंदिराच्या बाहेरच्या भागात आहोत. तर आता आपण आत जाऊन बघूया. तर या बाजून आपण इथे आलो, संपूर्ण लाल मातीचा रस्ता आहे. समोरच मंदिर आहे, जी इथे कार उभी आहे ना, तर तिथे देखील तुम्ही कार पार्क करू शकता. आणि या बाजूने देखील जायला रस्ता आहे. तर कार पार्किंगसाठी तिथे व्यवस्थित असं थोडंसं छोटंसं पार्किंग आहे. आणि या पुढच्या बाजूने देखील आपल्याला जाता येतं. तर इथे असा जाण्यासाठी मार्ग आहे. आणि इथे बघताय ना, छानपैकी असा ओढा गेलाय. अर्थातच या ओढ्यातून आपल्याला जायचं आहे. मंदिराकडे जाताना जर ओढ्यातून गेलात तुम्ही तर तुमचे पाय आपसुकच धुतले जातात इथे. हा बघा, तर इथे सूचनांचा फलक देखील लावलेला आहे बघा.
तर इथून आपण एंटर करू शकतो. एक सूचना दिलेली आहे, देवळाच्या आवारात कोणी नशा केल्यास किंवा दिसल्यास 500 रुपये दंड घेण्यात येईल. तर इथे समोरच तुळशी वृंदावन आहे आणि हे मंदिर आहे सप्तेश्वरांचं. अर्थातच शंकराच्या प्रत्येक मंदिरात बाहेर नंदीचं स्थान असतं. इथे नंदीदेव विराजमान आहेत आणि इथे द्वाराशीच गणपती बाप्पा विराजमान आहेत. आतमध्ये प्रवेश केल्यावर साधारण असं स्ट्रक्चर आपल्या दृष्टीस पडतं. इथेच शिवलिंग देखील आहे. इथे गजानन महाराजांचा फोटो आहे आणि इथे गणपती बाप्पा. तर मुख्य गाभाऱ्यात विराजमान आहेत श्रीदेव सप्तेश्वर. तर शिवपिंडीच्या वरतीच एक पात्र आहे ज्यातून अभिषेक शिवपिंडीवर होत असतो. तर हा संपूर्ण गाभाऱ्यातला परिसर आहे. तर हा संपूर्ण मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. तर इथे श्रीदेव सप्तेश्वर आहेत आणि सप्तेश्वरांच्या अगदी बाजूलाच इथे वैजनाथ प्रसन्न वैजनाथांचं मंदिर आहे. इथे देखील शिवपिंडीसारखाच आकार आहे बघा, वैजनाथ मंदिर. हे पण एका वेगळ्या शैलीतलं मंदिर आहे.
फक्त पशुपक्ष्यांचे तिथे आवाज येतात आणि असलेल्या माणसांचे आणि समोरून जो ओढा वाहतोय त्याचे. बाकी कमालीची शांतता आहे इथे. हे मुख्य मंदिर. आता त्या बाजूला असलेले दोन कुंड बघूया. समोरच आहे सप्तेश्वराचं मंदिर आणि त्याच्या बाजूलाच हे दोन कुंड आहेत. एक या बाजूला असं कुंड आहे आणि दुसरं या बाजूला. तर या कुंडातलं पाणी या कुंडात जातं. तर समोरच आहे 7 दरवाजे, ॲक्च्युली 9 दरवाजे आहेत, म्हणजे हा आणि तो त्या बाजूचा दरवाजा बघितला तर 9 दरवाजे आहेत. तर हे 7 प्रवाह जिथे एकवटले जातात, एकत्रित होतात, म्हणूनच कदाचित या स्थानाला सप्तेश्वर म्हणून ओळखत असावेत. पूर्ण हा 7 प्रवाह इथे एकवटले जातात आणि या कुंडात पडतात. तर इथे सूचना लिहिलेली आहे बघा, तळ्यावरचे पाण्याचे कुंड ओलांडू नये. I think हे ते कुंड असावं किंवा हा तो प्रवाह असावा की याला ओलांडायचं नाही आहे. हा 1 2 3 4 5 6 आणि 7 असे 7 दरवाजे आहेत समोरच, आणि समोरच्या बाजूला हा 8वा आणि तो 9वा दरवाजा. तर इथून प्रवेश केला तरीही चालतो. इथून प्रवेश करून असा आतल्या बाजूला तुम्ही जाऊ शकता. हे इथे प्रवाह असे एकवटलेले आहेत, पण ह्या प्रवाहाला तुम्ही ओलांडायचा नाही. बघा, हा जो मुख्य प्रवाह आहे, ते शिवपिंड आहेत दोन, हा मुख्य प्रवाह आलेला आहे, तो थेट कुंडात गेला आहे, तर त्याला तुम्ही ओलांडायचं नाही आहे. तर या मुख्य दरवाज्यातून आपण आत आलो आणि इथे मागच्या बाजूला जाण्याचा रस्ता आहे, अगदी तुम्हाला वाकून यायचं आहे. आणि इथे ते 7 पाट तुम्हाला दिसतील. इथे 1 2 3 4 5 6 आणि 7 हे नैसर्गिक झरे आहेत जे पुढे जाऊन एकवटून त्या कुंडात पडतात.
हे बघा, हे असे झरे आलेले आहेत इथून. संपूर्ण झऱ्याचं पाणी इथून आत जाते असं. आणि हा बाहेर जाण्याचा मार्ग आहे, म्हणजे त्या बाजून तुम्ही आत आलात तर या बाजूने देखील बाहेर पडू शकता. आणि हे स्ट्रक्चर पाहताय ना, जांभ्या दगडाचं बांधलेलं आहे. इथे देखील जांभा दगड वापरलेला आहे. आतली रचना बघा फक्त, मस्त. तर आता आपण परतीच्या मार्गावर आहोत. आता आपण सप्तेश्वर मंदिरात होतो. आजूबाजूचा परिसर पाहिला, अतिशय छान पद्धतीने एक सुंदर रमणीय परिसर आहे. विलक्षण शांततेचा अनुभव तिथे नक्कीच येतो. संगमेश्वर बस स्थानकापासून साधारण एक 6 ते 7 किलोमीटर अंतरावर हे मंदिर असेल. मंदिराच्या आसपासचा जर परिसर पाहिला तर झाडाझुडपांनी वेढलेला आहे. फक्त तिथे पशुपक्ष्यांच्या किलबिलाटाचा फक्त आवाज येतो. सप्तेश्वर मंदिरापासून अगदी जवळच असलेलं एक प्राचीन जलव्यवस्थापन आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे कुंड आहे. आणि त्या कुंडात सात प्रवाह एकत्र होऊन ते पाणी त्या कुंडात पडतं आणि त्यातलं मेन कुंडातलं पाणी त्या दुसऱ्या कुंडात जातं. असं एक प्राचीन जलव्यवस्थापन आपल्याला पाहायला मिळतं. फक्त एक खंत आहे ती म्हणजे जिथून मुंबई गोवा मुख्य हायवेपासून जो रस्ता सप्तेश्वर मंदिरापर्यंत जातो, तर साधारण एक 4 ते 4.5 किलोमीटर अंतर असेल. तर तो जो रस्ता आहे ना, तर तो मध्येच खराब आहे, मध्येच डांबरी आहे आणि थोडासा लाल मातीचा असा संमिश्र रस्ता पाहायला मिळतो. तर अशी एक खंत वाटते की हा रस्ता चांगला व्हायला पाहिजे. कारण कसं आहे, संगमेश्वर हे प्राचीन वस्तूंचं माहेरघर आहे. तर अशा पर्यटन करण्यासाठी, पर्यटन वाढवण्यासाठी रस्त्यांचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. त्यामुळे तिथे जाणारा रस्ता हा चांगला असायला हवा होता, पण तो रस्ता खराब आहे. आणि मी आणि पप्या तिथे बराच वेळ बसून होतो आणि एक आम्हाला एक पप्याने फिश पेडिक्युअर म्हणजे फिश स्पा देखील केला. एक शांतपणे त्या कुंडामध्ये पाय टाकून तो बसून होता. अर्थातच मी शूट करत होतो. तर असा एक कमालीचा आणि विलक्षण अनुभव नक्कीच आम्हाला आला. तर तुम्ही जर जात असाल तर सावकाश जा, कारण तो रोड खराब आहे, त्यामुळे सावकाश जा. आणि बाईक स्वारांनी तर अतिशय सावकाश गेलं पाहिजे. अशा जागी जेव्हा आपण जात असतो तेव्हा त्या जागेचं पावित्र्य आपल्याकडून राखलं गेलं पाहिजे. एक साधारण तो परिसर स्वच्छ राखला गेला पाहिजे. प्रत्येक झाडावर असं बोर्ड लिहिलेलं आहे तिथे एक छोट्या कागदावर की हे करू नका, ते करू नका, तर त्या सूचनांचं पालन करा. तर पप्या मला सांग, तिथे बाजूला जे वास्तू होती म्हणजे थोडंसं असं घरा टाईप होतं, तर तिथे जेवण करून मिळेल, म्हणजे आपण नेलेलं जे साहित्य आहे त्यावर जेवण करू शकतो ना?
करू शकतो.
तू वाचलंस ना?
वाचलं.
पप्प्याने ते वाचलं की एक छोटासा कागदावर लिहिलेलं होतं, तुमच्याकडचं साहित्य करून तुम्ही जेवण करू शकता.
करू शकता.
आणखी देणगी वगैरे काय?
100 रुपये.
100 रुपये कोणाला द्यायचे?
ते तिथे असणारे पुजारी.
पुजारी म्हणजे नंबर वगैरे आहेत का तिथे?
आहे.
तर त्या कागदावर नंबर वगैरे लिहिलेले आहेत. जर तुम्हाला जेवण करायचं असेल म्हणजे येणाऱ्या पर्यटकांना, तर तुम्ही तिथे जेवण करू शकता. आणि त्याची जी देणगी असेल, नाममात्र देणगी आहे, तर ती तुम्ही तिथे जे पुजारी असतील त्यांच्याकडे सुपूर्द करू शकता. तर मी आणि पप्या एक आगळा वेगळा स्थानावर गेलो होतो. खूप प्रसन्नतेचं वातावरण तिथे नक्कीच निर्मिती होते, एक भक्तिमय वातावरणाची नक्कीच निर्मिती होते. अशाच जेव्हा निसर्गाच्या सानिध्यात जे अशी मंदिरं आहेत, हे प्राचीन वास्तू आहेत, अशा ठिकाणी जेव्हा तुम्ही जाल ना तेव्हा एक कमालीचा शांततेचा आणि एक वेगळा आध्यात्मिक तुम्हाला अनुभव तिथे नक्कीच येईल. तर असा होता आजचा व्हिडिओ. आणि स्पेशली thanks to पप्या, कारण पप्या माझ्यावर नेहमीच असतो. तर अशा अशा नवीन नवीन वास्तून बघायला तो देखील माझ्यासोबत असतो. आणि मला एक्झॅक्ट रोड माहीत नव्हता, तो पप्प्याला माहिती होता, तर पप्प्याने तो दाखवला. असे आज आम्ही दोघं गेलो होतो. प्रथम गेलो होतो राजवाडीची कुंड बघायला, त्यानंतर सोमेश्वर मंदिर पाहिलं आणि नंतर मग आम्ही सप्तेश्वर मंदिराकडे आलो. तर असा होता एकंदरीत व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचा बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा, जेणेकरून आपल्या येणारा नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटू एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या.